उडगी तालुका जत येथील श्री साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरी मध्यरात्री सशस्त्र दरोडा गंभीर जखमी साहेबलाल यांची माजी आमदार विक्रम सावंत यांनी रुग्णालयात भेट घेऊन दिलासा दिलाय जत तालुक्यातील उडगी गावात मंगळवारी मध्यरात्री भीषण अशी घटना आहे खट श्री साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरावर काही अज्ञात इसमांनी सशस्त्र दरोडा टाकला या दरम्यान त्यांनी घरातील सदस्यांना मारहाण करत गंभीर इसा आहे यांच्यावर लो, लोखंडी रॉड व लाकडी दाणक्याने वार करून गंभीर जखमी करण्यात आले त्यांच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर झाले असून सध्या त्यांच्यावर जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत या घटनेची माहिती मिळताच जतचे माजी आमदार माननीय विक्रम सावंत यांनी तातडीने रुग्णालयात नातेवाईकांची भेट घेत त्यांनी जखमींच्या प्रकृतीची चौकशी आहे रुग्णालय प्रशासन व डॉक्टरांशी चर्चा करत उपचारांची माहिती घेतली आहे विक्रम यावेळी सावंत यांनी सांगितले की घटना अतिशय निंदनीय असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना अटक करावी घटनेनंतर उडगी कारवाई उडगी परिसरात भीतीचं चिंतेचं वातावरण आहे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांकडनं तात्काळ कडक कारवाईची मागणीही होत आहे स्थानिक पोलीस ठाण्यात या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे प्राथमिक तपासात रोकड व काही दागदागिने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे या घटनेने जत तालुक्यात खळबळ उडाली असून ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे प्रशासनाने सतर्कता वाढवून अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये जखमी साहेबलाल यांच्यावर लवकरात लवकर वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात तसेच त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण व मदत मिळावी यासाठी स्थानिक शासनाने प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी ही मागणी ग्रामस्थांनी केली आहे सबस्क्राईब